SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. मी विद्याधर लोंढे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जीवनात उंचीवर जायचं असेल तर आईवडिलांचा आदर करा. श्री सावंता तुकाराम माळी सर. माझी शाळा कैलासवासी नारायण देव केशव कुलकर्णी माध्यमिक विद्यालय रांजणीच्या इयत्ता 10वी विद्यार्थ्यांच्या शुभचिंतन कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून बोलताना प्राध्यापक सावंता तुकाराम माळी यांनी मुलांना यशस्वी जीवनाबद्दल मार्गदर्शन केले. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे व्यक्तिमत्व असणारे सन्माननीय सावंता माळी सर निवृत्त होऊन 11 वर्षे झाली तरीही अध्यापन, भाषण आणि वक्तृत्वातील तीच लकब आज पुन्हा एकदा पाहता आली. सदर कार्यक्रमाच्या वेळी PVP महाविद्यालयाचे प्राध्यापक अरुण भोसले सर, रांजणी गावच्या सरपंच सौ नीलमताई पवार, शाळेचे माजी विद्यार्थी व ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी भोसले, उदयराव भोसले, भाऊसाहेब वाघमोडे, संस्थेचे सचिव Deepak Daplapurkar sir, Shivaji Ghodke, market committee माजी संचालक अजित बनसोडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक साहेबराव भोसले सर, सर्व स्टाफ व पालकवर्ग उपस्थित होता.